नमस्कार, मी Rajesh Chitnis. Krupal Lanje दिग्दर्शित बेबस हा हिंदी चित्रपट येत्या 12 जानेवारीला विदर्भात, संपूर्ण विदर्भात प्रदर्शित होतो आहे. तर या चित्रपटाचं विशेष असं आहे की या चित्रपटाचं पूर्ण शूटिंग जे झाडीपट्टीतील काही विभागात आणि काही विदर्भातील काही विभागामध्ये चांगल्या लोकेशन्सवर झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चित्रपटात विदर्भातील बरेचसे कलावंत आहेत, झाडीपट्टीत रंगभूमीवरील काही कलावंत आहेत, म्हणजे सोनू भांडे, अविनाश पाटील आणि बरेचसे असे कलावंत आहेत ज्यात पिक्चरमध्ये काम करत आहेत. तर ह्या कलावंतांसाठी आणि खास विदर्भाच्या मातीतला हा चित्रपट आहे, तर हा चित्रपट बघण्यासाठी आपण सगळेजण 12 जानेवारीला न चुकता विदर्भातील कुठल्याही भागात आपल्याला जो चित्रपट प्रदर्शित झाला असेल तर आपण तिथपर्यंत पोहोचा आणि हा चित्रपट बघा. आणि विशेष म्हणजे हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघण्याची खरी मजा आहे ना, तर ती घरी बसून टीव्हीवर बघून बसण्यात मजा नाही आहे ती. तर माझी सगळ्यांना पुनश्च विनंती आहे की आपण सगळ्यांनी थिएटरमध्ये जावं आणि बेबस हा हिंदी चित्रपट अवश्य बघावा. मी बघणार आहे, तुम्ही पण सगळेजण बघा. Okay, thank you.